नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होणार, यासाठी आपल्याला काय करावे लागेल याची अपडेट आज आपण घेणार आहोत. भारतीय शेतकरी बांधवांसाठी केंद्र सरकारची महत्वाकांक्षी पीएम किसान सन्मान निधी योजना ही एक वरदान ठरली आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत तीन समान हप्त्यामध्ये प्रदान केली जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणवीस हप्ते यशस्वीपणे जमा केले गेले आहेत आणि आता शेतकरी बांधव विसाव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत करोडो शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित केला जातो. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा झालेली आहे आणि त्यांना शेतीसाठी आवश्यक असलेल्या खर्चाची भरपाई करण्यात मदत मिळत आहे. सध्या या योजनेअंतर्गत नोंदणीकृत लाभार्थ्यांची संख्या सुमारे अकरा कोटीच्या आसपास आहे. ह्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे हप्ते मिळत आहेत, परंतु विसाव्या हप्त्यासाठी काही नवीन अटी लागू करण्यात आल्या आहेत. विविध मीडिया रिपोर्टनुसार विसावा हप्ता जून महिन्याच्या शेवटी किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाण्याची शक्यता आहे. मात्र अधिकृत वेबसाईटवर अद्याप कोणतीही निश्चित तारीख जाहीर केलेली नाही. सरकारकडून लवकरच अधिकृत घोषणा केली जाण्याची अपेक्षा आहे. पूर्वीच्या हप्त्याच्या पद्धतीनुसार पाहिले तर सरकार नियमित अंतराने हप्ते जमा करत असते. एकोणविसावा हप्ता यशस्वीपणे वितरित झाल्यानंतर विसावा हप्ता देखील नियोजित वेळेतच मिळण्याची शक्यता आहे. विसाव्या हप्त्यासाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ekyc प्रक्रिया पूर्ण करणे. सरकारने सर्व पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ekyc अनिवार्य केले आहे. जर तुमची ekyc पूर्ण झालेली नसेल तर तुमच्या खात्यात पुढील हप्ता जमा केला जाणार नाही. हा निर्णय योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी घेण्यात आलेला आहे. यामुळे खरे शेतकरी लाभार्थी आणि बनावट लाभार्थ्यांमध्ये फरक करता येईल. ekyc कशी करावी? ऑनलाईन पद्धती. अर्धी अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. P PM Kisan government in या वेबसाईटवर जा. फॉर्म्स कॉर्नर कॉर्नर निवडा. मुख्य पृष्ठावरील मुख्य पृष्ठभागावरील फार्मर कॉर्नर या विभागावर क्लिक करा. ekyc पर्याय निवडा. उपलब्ध पर्यायामधून ekyc निवडा. आधार क्रमांक टाका. तुमचा बारा अंकी आधार क्रमांक टाका. ओटीपी सत्यापन. आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईलवर मोबाईल नंबरवर आलेला ओटीपी टाका. प्रक्रिया पूर्ण करा. सर्व माहिती तपासून ekyc प्रक्रिया पूर्ण करा. ऑफलाईन पद्धती. सी एस सी केंद्रावर जा. तुमच्या गावातील किंवा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट द्या. कागदपत्र घेऊन जा. आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि इतर आवश्यक कागदपत्रे घेऊन जा. सहाय्य घ्या. सी एस सी ऑपरेटरच्या मदतीने ekyc प्रक्रिया पूर्ण करा. ekyc चे फायदे. योजनेची पारदर्शकता. ekyc मुळे योजनेत पारदर्शकता येते. बनावट लाभार्थी वगळले जातात. अपात्र व्यक्तींना अपात्र व्यक्तींना योजनेतून वगळण्यात मदत होते. डिजिटल रेकॉर्ड, सर्व माहिती डिजिटल स्वरूपात संग्रहित संग्रहित केली जाते. जलद सेवा, भविष्यात हप्ते जलद गतीने मिळू शकतात. शेतकऱ्यांसाठी महत्वाची सूचना, लवकरात लवकर ekyc करा. विसावा हप्ता मिळवण्यासाठी ekyc अनिवार्य आहे. योग्य माहिती तपासा. ekyc करताना सर्व माहिती योग्य असल्याची खात्री करा खात्री करा. मोबाईल नंबर अपडेट ठेवा. आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर सक्रिय ठेवा. नियमित तपासणी करा. अधिकृत वेबसाईटवर नियमित भेट देऊन अपडेट ठेवा. सरकार ह्या योजनेत सतत सुधारणा करत आहे. डिजिटल इंडियाच्या दिशेने पुढे जात असताना सर्व सरकारी योजनेमध्ये ekyc अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे योजनेची कार्यक्षमता वाढेल आणि खरे लाभार्थ्यांना न्याय मिळेल. pm Kisan Yojana हा शेतकऱ्यांसाठी एक महत्वाचा आर्थिक आधार आहे. विसावा हप्ता मिळवण्यासाठी ekyc पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. शेतकरी बांधवांनी वेळ न गमावता ekyc प्रक्रिया पूर्ण करावी आणि या योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा. सरकारच्या या पावलाने योजनेत अधिक पारदर्शकता येईल आणि खरे शेतकरी लाभार्थ्यांना न्याय मिळेल. अशीच नवीन नवीन अपडेट घेण्यासाठी ह्या चॅनेलवर नवीन असेल असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.